नमस्कार मित्रांनो, आता जसं की तुम्ही ह्याच्या अगोदरची व्हिडिओ बघितली असेल की कोकणी_म्हारक्या जस्ट म्हणजे मीच यार की आता जस्ट घरी आलोय आणि मम्मीने आल्या आल्या मला काय सांग मला काय सांग जल्ला खोलडा आयशा आयला मुंग्या पण चावतायत जो. चप्पल पण नवीन नवीन घातल्या ना आता, गावच्या गावच्या वेगळ्या चप्पल, मुंबईच्या वेगळ्या चप्पल. चला सगळं जमत नाही, सगळं जमलिंग झालं. हा खोलडा पण घेतलाय कारण का पाऊस आला अचानक आणि मम्मीने आल्या आल्या मला हे दिलंय. काय दिलंय? हे टोपलं आहे माझ्या हातात आणि त्याच्यामध्ये शिलो भात आहे आणि भाकरी आहे. तर आता मी चालत चालत जातो पावसातून, आता सगळं आपल्या होणार नाही आहे. अरे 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 वारा एवढा आहे ना, तर तिच्या आईला खोलडा जमत नाही आपल्या, सावऱ्या कशा आपल्याला सवय नाही ना मला. तर अरे भात बीत भिजतोय. तर आता मी चाललोय कुठे माहितीये का? चाललोय आता मी वाड्याशी. आता इकडे अण्णा गेले, तर अण्णा नाही सॉरी काका काका गेले. तर मम्मी म्हणाली जा आता आपल्याला आमच्याकडे सारवायला shen पाहिजे आमच्या घरी. तर मम्मी म्हणली जा shen घेऊन ये. म्हणलो ठीक आहे जातो ना भाई आपण काय, आणि आपल्याला हे सर्व आवडतं गोष्टी या सगळ्या. तर मी तुम्हाला हे दाखवत होतो, हे बघा ह्याच्यात भात आहे आणि भाकरी आहे, तांदळाची भाकरी आहे. तर अशा प्रकारे मी खोलडा घेऊन चाललोय. ही आपली विहीर आता जस्ट तुम्ही बघितलीत, ह्याच्या अगोदरची व्हिडिओ बघितली नसेल तर मी त्याच्यामध्ये सांगितलं की अंगणात सर्व माणसं मुंबईला शिफ्ट झाली, त्याच्यामुळे गवत कशा प्रकारे आले आणि काय काय वगैरे. तर ती व्हिडिओ बघितली नसेल तर ती व्हिडिओसुद्धा बघा. आणि आपला हा दादा एक सगळा फेऱ्या मारतो इकडे तिकडं. <laughs> ॲक्च्युली ते पाणी सोडायचं काम घे घेतले त्याने, सो तो पाणी सोडायला कॉक चालू पण करा. चला खळल्यात ना जमत नाही, चला वारा पण येतोय ना. आता तुम्हाला मागच्या व्हिडिओ दाखवलं मी पर्यात वगैरे, तर आता मी काय याच्याबद्दल एक्सप्लेन करत नाही. आपला जो मेन कंटेंट आहे त्याकडे जाऊया. त्याला हा वारा आहे ना, खोलडा भिजतोय सगळा, खोलडा नाही मी भिजतोय. तर आता मी चाललोय वाड्याशी shen आणायला गोठ्यातलं. तर त्या गाई गुरांना हे भात वगैरे देणार आणि त्याच्यानंतर मग मग shen काढणार. तर तुम्हाला सर्व डिटेलमध्ये दाखवणार की shen वगैरे कसं काढलं जातं वगैरे. त्याच्यानंतर मग अजून बघा तुम्ही पुढे काय काय ते. तर चला आता बॅक कॅमेरा चालू करतो, मग तुम्हाला कोकणातली घरं वगैरे दिसतील. बघा आता नवीन पद्धतीची घरं अशी आहेत. इथे एक सतीदाचं घर आहे, त्याच्यानंतर इकडे आईच्या घरी सुद्धा जाऊया आपण. इथे भात आईच्या घरी आता जाऊया काय, कधी जाऊया यार आईच्या. पाऊस पण बराच झालाय, तर आपण पहिला वाड्याशी जाऊया. आईच्या घरी आपण नंतर जाऊया, कारण त्यांना सुद्धा सरप्राईज असणार आहे. मी अचानक आलो, भयानक आलो. तसा ॲक्च्युली मी गावाला कधी भयानक सयानक येतच असतो. आता जाऊ कुठनं, वाट बिटा कुठं आहेत काय समजत नाही आहे, कारण मला माहिती आहे सगळं. बट कसं आता गवत गवत वगैरे माजलंय ना, माजलं इन the sense काय असतं की खूप प्रमाणात आलंय. तर मी चाललोय, जुन्या जलमाची चप्पल जुनी घातली आहे ना, जलमाच्या उंबील चढलेत आतमध्ये. उंबीलमध्ये बारीक बारीक मुंग्या, लाल मुंग्या असतात ना की बेकार चावतात. त्यात परत हा पाव भात भिजला नाही पाहिजे आणि खोलडा सावराय जमत नाही कारण वारा पण येतोय. तर अशा प्रकारे मी आता घरापासून जरा पुढे वरती आलोय. त्याच्यानंतर आता इकडे वाडी लागतील. आणि तुम्हाला काय सांगू यार, बघा मी बॅक कॅमेरा चालू करतो.
हे बघा इकडे एक वाट आहे वाड्यात जाणार, पण आता तिकडे गुरं पण ती मला वाटते वाड्यातली ही झाली असतील. तर अशा प्रकारे इकडली वाट दिसते तरी तुम्हाला. हे बघा चालायला अशी वाट तिकडेच आहे, पण ते दिसत नाही. आणि मी तुम्हाला बॅक कॅमेरा चालू कशासाठी केला आहे की ह्यासाठी, हे समोर दिसतंय ते केलीच्या झाडासारखं, केलीचं झाड नाही ते, कारण मी फास्ट फास्ट बोलतोय कारण का तिकडे गोठ्यात पण जायला उशीर होतोय. हे चवळीची पानं, आणि आम्ही यंदा गणपतीचं डेकोरेशन असं चवळीच्या पानांपासून करणार आहे. तर ते पाहण्यासाठी सुद्धा चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे कोकणातल्या रिअल व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि ह्याच्याबद्दलही व्हिडिओ तुम्हाला काढून सांगेन. पण आता सध्या आपलं चाललोय गोठ्यात shen काढायला. तर आता आपले घरापासून थोडंसं वरती आलोय. आता हे सर्व गोठे आहेत, सर्व हे गोठे म्हणजे वाडे इन इन the sense की शॉर्टमध्ये आपण त्यांना वाडे वाडे बोलतो आमच्याकडे, आणि प्रॉपर लँग्वेजमध्ये गोठा असं म्हणतात. गुरांचा गोठा, म्हशींचा गोठा. बट आपल्याकडे म्हशी वगैरे नाही, म्हशीन ब्रा ब्राह्मण लोक पाळतात आमच्या, आपली सुद्धा कुलवाडी लोक सुद्धा पाळतात, कुणबी लोक, बट मोस्टली गुरं पाळतात. तर आता आपण आलो इथे काकांच्या इथे, बघूया आता काका काय करतायत. काका येऊ काय?
या. काय नाही.
हा काय नाही, तुमच्याकडनं हा shen न्यायला आलोय. shen काढला हो पण.
होय, काय?
तर मम्मी बोलली जा जा लवकर, काकाच गेले म्हणून लवकर. अशा प्रकारे आहे सुदेशचा वाडा. हे जरा भाकरी इकडे आणली आहे बघा, भाकरी आणि भात आणलाय, तो जरा घाला बायाला गायला.
हा,
काकांनी टाकला बायच्या पुढ्यात हे.
ते परत लवकर आलो, कापावं करायचं ना, देवपूजा करायचं.
हा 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 होय, देवपूजा आपली काय ती देवपूजा असतेच.
हो.
आणि आता आता गणपतीचा सीझन म्हटलं ते आपले सण चालू आले. हे अशा प्रकारे आहेत गुरं. आता खूप लवकर आलोय त्याच्यामुळे टॉर्च लावून दाखवतोय. तर shen काढलेत का तुम्ही?
होय
अशा प्रकारे गोठा झाडला जातो. मी तुम्हाला बोललो की दाखवीन shen वगैरे कसं काढतात, पुन्हा काय काका लवकर आले त्याच्यामुळे काय आपल्याला जमलं नाही, तर डायरेक्ट त्यांनी बाहेर काढून ठेवलं shen. ते आता घेऊया आपण आणि जाऊया. तुम्ही काय shen कसं टाकणार ना?
होय.
त्या थोडासा मी काय टोपला वारकीचा आणलाय.
आता काय ते मला पण घ्यायचं आहे ना, म्हणून मी टाकला नाही, ठेवला अगोदर.
हे प्रकार हा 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 ही अशा प्रकारे शेणकय. शेणकय म्हणजे काय, गुरांचं जे shen असतं ते एका ठिकाणी साठवलं जातं आणि नंतर शेतीसाठी ते उपयोगाला येतं. तर ते पुढेच्या पुढे आपण नंतर बघू. तर शॉर्टकटमध्ये इन the शॉर्टकटमध्ये सांगतो सध्या. असं वरच्या जस जसं मला हे येईल सांगण्याचा सांगेन तसं सांगेन मी.
थांब, भरून देतो.
चारा कुठनं आणला हा? घरात ना कुठनं आणला? मम्मी होती इकडे, घरात ना कुठनं घेऊन जाता?
तो सकाळी का संध्याकाळी कापून ठेवते ना, तुम्हाला सकाळी घेऊन येतो.
हा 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 अच्छा, काकी कापून ठेवलेला काय?
होय, सकाळी मला कापायला टाइम नाही भेटत ना, उशीर होतो ना.
कामावर किती वाजता येतो?
अं, म्हणजे काल उशीर झाला, नाहीतर मग सहा सहा साडेपाच कधी सहाला येतो.
हा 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 हम्म अशा प्रकारे काका shen वगैरे काढताय आता. त्यातला म्हणजे हे वगैरे असतात ना आपल्या पेंडा वगैरे, गहू बिव तो काढतायत बाजूला आणि चांगला चांगलं shen आहेत त्यात आपल्याला देतील ते. ॲक्च्युली मीही करू म्हणजे मीही करू शकतो, बट आता कसं व्हिडिओ काढायचे ना आपल्याला, म्हणून बोललो काका, आणि ते काका बोलले आपल्याला देतो मी म्हणून, तर बोललो ठीक आहे, बरंच झालं ते. बाकी गुराबिरा सोडत नाही ना आता भातात ना?
नाही सोडता म्हणजे आता आमची तर सोडलेलीच नाही मीच कामावर ना, सोडणार कोण?
हा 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 ना मग भातायत गेलं तर लपडा परत.
होय, ते आता कशी धावतील पण लई दिवसात ना.
हा बऱ्याच दिवसांनी तिले धाव बस झाला एवढासा, ल लय झाला लय झाला
एवढा बसतोय
बस झाला एवढा.
घरात सगळं सारवायचं असेल ना.
काय माहिती मम्मी बोलली पावसात नाही जास्त काही shen लागत नाही, तो काय तेवढा पुरता ही केला ही केला झाला.
हे थोडा झाला तर होईल, तुम्हाला म्हणजे काय
होय तो shen काय वाया जाणार झाडाच्या मुदाला होईल, तेवढा खत होईल. तुमच्याकडे पण न्यायचं आहे का मग ते?
हा का किती भरला
नाही तुम्ही येता हो ना, येत असेल ना?
होय, मी अजून साधा खाया बिया घालतोय.
ठीक आहे, मग घेऊन जाऊ का मी पण तुमच्याकडला?
हा नाही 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 नाही
काय घाई नाही ना? ठीक आहे चालेल, मग हा तेवढा घेऊन जातो आमच्याकडला.
हा तुमचा घेऊन जा, मी येतो माझा पण माझा चाल आता खाया घाल.
बरं बरं. तर अशा प्रकारे मी केले चिंबूल. चिंबूलचं पण हे असं डोक्यावर येतंय, काय हरकत नाही आपल्याला. तर अशा प्रकारे हे चिंबूल घेतले मी. आणि चिंबूल म्हणजे काय असतं, आपला टॉवेल असतो, त्याला जस्ट असं एक अशा प्रकारे त्याला शेप दिला जातो, म्हणजे असं गुंडाळलं जातं, त्याला चिंबूल असं म्हणतो. म्हणजे ते घेतलं की आता पाण्या विहिरीवरून पाणी वगैरे आण-, आणताना वगैरे पण यूज करतात. चिंबूल म्हणजे काय, जेव्हा आपण कोणत्याही डोक्यावरून ओझं आणणार असतो तेव्हा आपल्या डोक्याला ते लागू नये, म्हणजे हे बघ जसं तुम्हाला मगाशी बोललो चवळीची पानं, तर तिथे आता परत आलो. तर आपलं भटकतो यार, चिंबूल फिरूया काय, जाऊ दे काय हरकत नाही. तर हे अशा प्रकारे shen घेऊन चाललोय. तर चिंबूल आपला हा यार मी बोलतो आता कुठे बोलतो काय कळत नाही. तर चिंबूल म्हणजे काय, डोक्याला आपला त्रास होऊ नये आणि ते हे ते अलगद सुद्धा राहू शकतात. हे बघा मी आता अलगद सुद्धा घेऊन जाऊ शकतो, बट आपल्याला रिस्क नाही घ्यायची आहे. हे बघा रिस्क नाही घ्यायची आहे, तर आपण अलगद नको घेऊन जाऊया. तर मग त्याच्यावर बॅलन्स होतो मस्त असं चांगल्या प्रकारे, त्याला चिंबूल असं म्हणतात. तर अशा प्रकारे आता आपण पोहोचलेलो आहे घरी. चला आता मला वाटत नाही की आता पुढे काय आहे, तर आपण व्हिडिओ इथेच संपूया. आणि अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. आणि आत्ता आपल्या चॅनलला तुम्हाला मला मला बरंच काय सांगायचं आहे, माझं पेमेंट वगैरे वगैरे बरंच काय सांगायचं आहे. काही चांगल्या गोष्टी झाल्या, काही वाईट गोष्टी झाल्या, बरंच काही आहे. तर पाहत राहा. बाय बाय, अलगद डिलगत. जरा छकुलीकडे आवाज देऊया, देऊया काय आवाज, की नंतर येऊया परत. वाटत बघा झाडं वगैरे आलेत. चिंबूल पण, चिंबुलीचं एक टोक पण, जास्वंदीचं फूल, जास्वंदीची फुलं. छकुलीकडे जाऊ काय आत्ताच? जाऊ काय जाऊ काय जातो, कारण आपल्याला शाळेत जायचंय पोरांना खाऊ घेऊन. तर छकुलीला विचारतो किती पोरं आहेत काय. का हो वहिनी?